नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सर स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया न्यूज.
एका झोपडपट्टी जी खाडीमध्ये आहे, मैफेअर गार्डन लागून जो नैसर्गिक नाला आहे, त्या नाल्याच्या आतमध्ये खाडी बांध झोपडपट्टी बांधावलेला आहे. अपंग पुनर्वसन केंद्राची जागा असून त्या जागेवरती माजी नगरसेवकचं नाव घेतात ते का माजी नगरसेवक अनिल अजित नाईक ह्यांनी बांधायला दाखवलं आहे. आता तुम्हाला ती दाखवतो कशी झोपडी बांधावलं आहे आणि कुठे खाडी आहे काय आहे. दोन मिनिटं माझ्यावर तुम्ही या. हे ना कोण कोण बनवा कोण बनवते?
हाँ?
कोणी सांगितलं बनवायला?
नगरसेवक अजीत सेठ.
कोण नगरसेवक? अजित कोण? अजित नाईक कोण?
हाँ, नाईक नाईक
अजित नाईक काय बोलले का?
बोला बनाने के लिए.
तुम्ही कुठे राहतो पहिले?
मैं पहले इधर ही ना इधर ही रहता था, बोलेंच में ही.
हाँ हाँ
अभी नाला में रहता हूँ, अभी बाद में फिर इधर आया.
हाँ. नहीं, क्यों बनाने की? ये किस ये किसका जगह है? जागा कोणाची माहिती आहे का?
अजीत सेठ ने बोला.
अजित शेठने बोलले.
हाँ,
अजित शेठ काय कोणाच्या वडिलांची जागा आहे?
अब बात कर लो.
बात नहीं करने का. ये आपको मालूम है किसका जगह है यार? खाडी है भाई, है ही खाडी आहे. या खाडीमध्ये सर्व काय काय झालं मग? ही जागा सरकारी आहे ना?
अजीत सेठ
जागा सरकारी आहे, तुम्ही बांधतात बिंदास म्हणजे.
अब नहीं, अजीत सेठ ने बोला इसके लिए.
अरे अजित नगरसेवक कौन बोला? क्या नाम है उनका?
हाँ, न- नगर सेवक अजीत सेठ.
और अजित पूरा नाम क्या है? हाँ, अजित.
अजीत.
अरे तुमको कैसा पहचानता है?
मैं इधर हो गया बीस, इधर हो गया मेरे तीस साल रहते.
बंद कर. हाँ हाँ, और तू बोला ब- बनाओ.
हाँ हाँ
हाँ, काय सांगितलं? बांधा सांगितलं. हाँ, बांधा सांगितलंय. नमस्कार, मी प्रवीण राऊत, सचिव मनसे, विरार शहर. या प्रभाग समिती अ मध्ये बोळींमध्ये हा नैसर्गिक नाला आहे मोठा. ह्या ना- पावसात हे नाला पूर्ण तुडुंब भरतो आणि या तुडुंब भरल्यामुळे आणि ही जागा तीनशे ब्याण्णव सर्वे नंबर आहे. तीनशे ब्याण्णव सर्वे सर्वे नंबरमध्ये बाहेरून येणारे लोक कसे बघा जबरदस्ती बांधायला लावलंय आणि ह्याला स्थानिक नगरसेवकांचा हात आहे. म्हणजे खाडीमध्ये बिंदास बांधतायत, कोणाला धाक नाहीये, काय नाहीये. कोणत्या हिशोबाने तुम्ही बांधतायत? अरे ही खाडी आहे, ही खाडी, ही खाडी आहे, त्या खाडीत तुम्ही बांधणार निघत कोणत्या हिशोबाने? तर ह्याच्यावरती उद्याच आपण एक पत्र देतो महापालिकेला आणि तलाठ्यांना. मी पत्रही तयार केलं आहे. या पत्रामध्ये त्याला उल्लेख करून जस आप- बरोबर ना? नशी अजित नाईकनी सांगितलं ना तुम्हाला? कोणी?
हाँ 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 अजीत सेठ.
अजित कोण?
नाईक नाईक नगरसेवक.
अजित नाईकनी नगरसेवक त्यांनी सांगितलं.
हाँ
आता ते नगरसेवक नाही, माजी नगरसेवक आहेत ते. त्यांनी सांगितलं तुम्हाला इथे बांधा.
हाँ
बघा, अशा म्हणजे या अनधिकृत झोपड्या उभ्या राहतात, त्याला स्थानिक नगरसेवकांचा हात आहे. माजी नगरसेवक अजित नाईकचा हे पूर्ण नाव घेत आहेत, त्यांनी बांधायला सांगितलं म्हणून सांगतायत, हे कोणत्या हिशोबाने सांगतायत? आणि ही जागा ही अपंग पुनर्वसन केंद्रासाठी ही राखीव जागा आहे आणि ही कंपाऊंड टाकून हे आतमध्ये खाडी आज हे साफसफाई चालू आहे, या खाडीमध्ये त्यांनी घर बांधायला लावलं आहे. म्हणजे कोणत्या हिशोबाने बांधताय? उद्या जर एखादा अपघात झाला, एखादा हानी झाली, जर पाऊस जास्त पूर आला आणि हे जर एखादं कोसळलं आणि मध्ये गेले तर काय याला जबाबदार कोण? अजित नाईक आहे का? तर ह्या माझी या व्हिडिओद्वारे प्रशासनाला आणि तलाठी महसूल खात्याला विनंती आहे की त्यांनी याच्यावर उद्या त्वरित कारवाई करावी, अन्यथा आम्ही <clears throat> मनसेतर्फे आंदोलन करू. कारण सरकारी जागेवर बिनधास्त बांधतात आणि सरळ नाव सांगतात अजित नाईकनी बांधायला सांगितलंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.